Snow white laundry, snow white laundry, snow white लॉन्ड्रीचा मालक कोण ठाऊक आहे? स्नो व्हाईट लॉन्ड्रीचा मालक कोण ठाऊक आहे? लांब टांग, उंच मान, पांढरे शुभ्र बगळोबा हे. चिमणे चिमणे लाजू नको, नखरा तुझा गेला पार. चिमणे चिमणे लाजू नको, नखरा तुझा गेला पार. आण तुझी भुरी साडी, आण तुझी भुरी साडी, मी धुईन चमकदार. पोपटराव पणशीकर म्यानिऱ्याचे काय हाल, पोपटराव पणशीकर म्यानिऱ्याचे काय हाल. अशी कडक इस्त्री करतो, तुम्ही नुसते पाहत राहाल. मोरोपंत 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 मोरोपंत, नाचून पोशाख मळून जातो, नाचून पोशाख मळून जातो. घाबरू नका, घाबरू नका, स्वच्छ धुवून म्हणाल तेवढी नील टाकतो. उचला कपडे कावळोबा, उचला कपडे कावळोबा, उचला कपडे, उचला कपडे कावळोबा, येऊ नका कधी काळी, तुमचे डगले धुता धुता नदी सुद्धा होईल काळी. <laughs>